नमस्कार मित्र हो, ए एम टीवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मार्च आणि एप्रिलमध्ये लोकसभाच्या सार्वत्रिक निवडणूक होणार आहेत आणि त्या अनुषंगाने E V E V M machine आणि त्याबद्दलची माहिती आपणाला व्हावी या हेतूने आजचा व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कुठल्याही आचारसंहितेचं उल्लंघन किंवा कुठल्याही पक्षाचं या ठिकाणी परिचय देण्याचा हेतू नाही आहे. यामध्ये B U, V V PAT आणि सी यू अशा प्रकारचे तीन यंत्र असतात आणि त्या यंत्रातील प्रत्येक सेक्शनला काय म्हणतात आणि हे यंत्र हाताळताना कोणती काळजी घ्यावी आणि मतदान घेण्यासाठी वापरले जाणारे जे यंत्र आहे त्याबद्दल आपण आज व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, पुन्हा एकदा या ठिकाणी उल्लेख करावा वाटतो, आजचा व्हिडिओ फक्त मतदान अधिकारी म्हणून जे कर्मचारी काम करणार आहेत त्यांना फक्त बी यू आणि व्ही व्ही पॅट किंवा सी यू बद्दल माहिती व्हावी हा हेतू आहे. चला तर मित्रांनो, सुरू करूया. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक सुस्वागतम. मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांचे प्रशिक्षण लोकसभा सार्वत्रिक निवडणूक या दरम्यान जी या ठिकाणी सूचना दिलेल्या असतात त्या सूचना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि त्या अगोदर आपण ई व्ही एम मशीन काय असते, त्याला काय म्हणतात, त्यांचे फुल फॉर्म काय आहेत, तर ई व्ही एम म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन असते. त्याचा फुल फॉर्म आहे ई व्ही एमचा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. नंतर सी यू अशा प्रकारचं यंत्र असते, त्याला कंट्रोल युनिट म्हणतात. नंतर असतं बी यू, त्याला बॅलेट युनिट हा याचा लॉंग फॉर्म आहे. आणि शेवटी नव्याने वापरलं जाणारं व्ही व्ही पॅट, त्याला म्हणतात voter verified paper audit trail. ही मशीन या मतदानामध्ये किंवा या सार्वत्रिक निवडणुकामध्ये नव्याने वापरली जाणार आहे. पहा, निवडणूकविषयी काही कायदेशीर तरतुदी आहेत. लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम सव्वीसचे सार्वत्रिक कलम एक व तीनच्या तरतुदीनुसार जे मतदान अधिकारी किंवा कर्मचारी काम करणार आहेत मतदान अधिकारी म्हणून, त्यांची नियुक्ती एकोणीसशे एक्कावन्न एक्कावन्नच्या कलम सव्वीसचे सार्वत्रिक कलम एक व तीनच्या तरतुदीनुसार केली जाते. निवडणूक घोषित करण्यात आलेल्या दिनांकापासून तुम्ही निवडणूक आयोगाचे प्रतिनियुक्तीवर असतात. कर्तव्यावर कर्तव्यावर कसूर केल्यास याच अधिनियमाच्या कलम एकशे चौतीसनुसार कारवाई होऊ शकते. ही कारवाई दखलपात्र गुन्हा सदरात मोडते. मतदान केंद्रामध्ये कामकाजावर नियंत्रण ठेवायचे तुम्हाला संपूर्ण कायदेशीर अधिकार आहेत. निर्भय व निपक्षपाती मतदान होईल यासाठी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची जबाबदारी बजवायची आहे. मतदान तुमच्या मतदान केंद्रावर घडणाऱ्या सर्व घटनांची जबाबदारी तुमच्यावर आहे. तुमच्यावर म्हणजेच मतदान केंद्राध्यक्ष आणि इतर जे पी ओ वन असतील, P O two, P O three आणि इतर जे कर्मचारी असतील त्यांच्यावरती मतदान केंद्राची पूर्ण जबाबदारी असते.
पहा, मतदान यंत्र हे झोनल ऑफिसर, मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी या सर्वांना चालविता येणे अनिवार्य आहे. म्हणजे मतदान जे यंत्र आहे, ई व्ही एम म्हणतो आपण त्याला, ती सर्वांना चालवता येणं आवश्यक आहे. त्यासाठी त्यातली काही माहिती आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मतदान यंत्र प्रत्यक्षात हाताळून पाहावे, प्रात्यक्षिक करून घ्यावे. प्रशिक्षण संपल्यानंतर प्रत्यक्ष मतदान यंत्र hands on hands on training घ्यायचे आहे, याबाबत प्रमाणपत्र सादर करायचे आहेत. म्हणजे आपलं जे ट्रेनिंग झालेलं आहे किंवा जे होणार आहे त्या ट्रेनिंगच्या नंतर आपल्याला प्रत्यक्ष जाऊन प्र-, यंत्र हाताळायचं आहे आणि त्याबाबतचं सगळं प्रशिक्षण घ्यायचं आहे आणि प्रात्यक्षिक करून पाहायचं आहे. पहा, मतदान पथकाची स्थापना व तपशील कशा प्रकारे असतो. मतदान केंद्र, स्वच्छता, सुविधा, फर्निचर यांची प्राथमिक पाहणी पाहणी करून घ्यायची आहे सर्वांनी. नंतर मतदान पथक कशा प्रकारे असतो, एक मतदान केंद्राध्यक्ष असतो, त्याला आपण प्रिसाइडिंग ऑफिसर किंवा पी आर ओ म्हणतो. नंतर मतदान अधिकारी क्रमांक एक, त्याला पी ओ वन आपण म्हणतो, पोलिंग ऑफिसर वन. नंतर मतदान अधिकारी क्रमांक दोन, मतदान अधिकारी क्रमांक एकला फर्स्ट पोलिंग ऑफिसर बी म्हणतात, मतदान अधिकारी क्रमांक दोनला बी सेकंड पोलिंग ऑफिसर आणि मतदान अधिकारी तीन म्हणजेच पोलिंग ऑफिसर तीन किंवा थर्ड म्हणता येईल. आणि नंतर मतदान शिपाई व पोलीस कर्मचारी, अशा प्रकारचं जवळपास तीन चार पाच आणि सहा लोकांचं पथक असतं. नंतर मतदान अध्यक्ष किंवा केंद्राध्यक्षाला पहा, अपरिहार्य कारणामुळे जर गैरहजर असले असल्यास मतदान अधिकारी क्रमांक एक हे मतदान केंद्राध्यक्षाचे काम करण्यास प्राधिकृत आहेत किंवा त्यांना त्याप्रमाणे आदेश दिलेले आहेत की मतदान अधिकारी जो एक आहे तो मतदान केंद्राध्यक्षाच्या गैरहजेरीमध्ये किंवा अनुपस्थितीमध्ये मतदान क्रमांक एक, मतदान अधिकारी क्रमांक एक हे केंद्राध्यक्षाचं काम करणार आहे. त्याप्रमाणे मतदान अधिकारी एकला पूर्ण मतदान केंद्राध्यक्षाचं काम माहिती असावं. पहा, निवडणूक मतदान अधिकारी कामकाज काय आहे? निवडणूक साहि साहित्य ताब्यात घेणे व तपासणे, तसेच कमी असल्यास त्वरित प्राप्त करून घेणे, मतदान केंद्राची रचना, अभिरूप मतदान म्हणजे मॉक पॉल, प्रत्यक्ष मतदानापूर्वीची तयारी, प्रत्यक्ष मतदान, मतदान सुरू असताना करावयाची कारवाई आणि मतदान संपले नंतरचे कामकाज, अशा प्रकारे या पाच सहा टप्प्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे. युनिक सिरियल नंबर हा प्रत्येक कंट्रोल युनिटला असतो आणि तो रिअर साईडला, सीयूच्या रिअर साईडला असतो. नंतर रिअल टाईम क्लॉक म्हणजेच जो मशीनचा जो रिअल टाईम क्लॉक असते किंवा त्याच्यामध्ये एक घडी असते असं मला हरकत नाही की तो तुम्ही मशीन कधी चालू केली, कधी ऑफ केली आणि तुमचं प्रोसेसिंग कधी सुरू झालं आहे, तुम्ही टोटल किती वेळा दाबली, हे सगळं या रिझल्टमध्ये नंतर दाखवत आहे आणि त्यासाठी ती एक क्लॉक त्या ठिकाणी बसवलेली आहे. नंतर स्टेटस ऑफ बॅटरी पॉवर, तुमची बॅटरी कशा प्रकारचा आहे किंवा बॅटरीचं स्टेटस काय आहे ते डिस्प्ले करत आहे. चेंज बॅटरी, जर तुम्हाला बॅटरी जर चेंज करायची असेल तर त्या ठिकाणी मशीन तुम्हाला सांगते की बॅटरी चेंज करा म्हणून. आणि print, the result of poll data can be printed if required. जो पोल डाटा आहे तो प्रिंट करू शकता. अशा प्रकारे हे नवीन फीचर्स आहेत. E V M control unit front view, या ठिकाणी समोरचा समोरची बाजू या ठिकाणी दिसत पहा एक पॉवर ऑन लॅम्प ग्रीन, जो मशीन पॉवर झाल ऑन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ग्रीन लॅम्प दिसतो. नंतर बिझी लॅम्प या ठिकाणी रेड आहे, ज्या ठिकाणी तुम्ही बॅलेट बशन बॅलेट बटन दाबल्यानंतर हा बिझी रेड कलरचा या ठिकाणी लॅम्प तुम्हाला दिसतो. नंतर या डिस्प्ले सेक्शन, या ठिकाणी डिस्प्लेमध्ये तुम्हाला टोटल आणि बरंच काही या ठिकाणी दाखवतं एरर असेल तर. नंतर कॅन्डिडेट सेट, या ठिकाणी कॅन्डिडेट सेट सेट असते, या ठिकाणी आपण याला खोलायची गरज नाही. नंतर आहे सेक्शन रिझल्ट, या ठिकाणी रिझल्ट सेक्शन आहे. नंतर सेक्शन बॅलेट, या ठिकाणी बॅलेट बटन आहे. आणि नंतर सेक्शन बॅटरी सेक्शन, या ठिकाणी बॅटरी चेंज करण्यासाठी किंवा बॅटरीचं सेक्शन आहे हे पण सील केलेलं असतं. आपल्याला फक्त या ठिकाणी सेक्शन रिझल्ट जो आहे आणि बॅलेट सेक्शन आहे या या दोनलाच काम करायचं असतं. सेक्शन रिझल्ट जो आहे त्याला सी आर सी करून क्लोज बटनाला पेपर स्लिप लावून स्पेशल टॅग लावून क्लोज करायचं असतं किंवा सील मारायचं असतं. आणि नंतर सेक्शन बॅलेटवरती बॅलेट देऊन मतदानाचा मतदानाची संधी मतदाराला द्यायची असते. नंतर पहा नियंत्रण युनिट भाग सी you control युनिटचे भाग कोणकोणते भाग आहेत. डिस्प्ले सेक्शन दर्शक भाग म्हणतात त्याला, candidate set section, candidate set section म्हणजे जे कॅन्डिडेट सेट करतात त्या ठिकाणी हे सेक्शनमध्ये आहे. नंतर रिझल्ट सेक्शन जो तुम्हाला रिझल्ट दाखवते आणि बॅलेट सेक्शन हे तुम्ही मतदाराला मतदानाचा अधिकार या बटनानुसार देऊ शकता. नंतर पाव पुढचे जे सेक्शन आहेत पहा, power on lamp green red, या ठिकाणी पॉवर ऑन लॅम्प आहे तो ग्रीन किंवा रेड. नंतर बिझी लॅम्प तो रेड प्रकारचा या ठिकाणी दिसत आहे. आणि dual line digital display plane या ठिकाणी दोन लाईन आहेत आणि तो डिजिटल डिस्प्ले आहे जे फ्रंट व्ह्यूमधलेच हे सेक्शन आहेत. नंतर पहा E V M control unit result section, या ठिकाणी रिझल्ट सेक्शनचे जे आपल्या यामध्ये जे काम करायचे हे महत्त्वाचे आहेत. या ठिकाणी क्लोज बटन आहे, रिझल्ट बटन आहे, क्लिअर बटन आहे, फ्रेम फ्रॉम पेपर सील या ठिकाणी आपला पेपर सील टाकायचं आहे. नंतर या ठिकाणी रिझल्ट टू होतं पहा, ते बदलून आता प्रिंट झालेलं आहे. या ठिकाणी प्रिंट बटन आहे, अगोदरच्या मशीनमध्ये या ठिकाणी रिझल्ट टू होतं. नंतर आहे पहा holes to pass thread for sealing, या ठिकाणी एक होल आहे आणि या ठिकाणी एक होल आहे की जे आपल्याला सील करायचे. या ठिकाणी हा या ठिकाणी सील होतो आणि या ठिकाणी क्लोजच्या बटनाजवळ ते स्पेशल टॅग लावून क्लोज करण्यासाठी किंवा सील मारण्यासाठी या ठिकाणी छिद्र आहेत. ई व्ही एम कंट्रोल युनिटचं कॅन्डिडेट सेट पहा या ठिकाणी आपल्या माहितीसाठी फक्त. या ठिकाणी पॉवर पॅक कंपार्टमेंट आहे, नंतर candidate set section outer door आहे, नंतर कॅन्डिडेट सेट बटन आहे. या ठिकाणी सेट करण्यासाठी, कॅन्डिडेट सेट करण्यासाठी बटन आहेत. हे आपल्याला पाहायचे नाही, हे वरतून आपल्याला सेट करून मिळतात. नंतर पहा बॅलेट सेक्शन आहे या ठिकाणी, टोटलचं एक बटन आहे, नंतर बॅलेट बटन आहे आणि बजर आहे या ठिकाणी, आणि press ballot button to enable B U to take the vote, म्हणजे मतदाराला मतदानाचा अधिकार देण्यासाठी बॅलेट बटन बटन दाबून आपण त्याला संधी उपलब्ध करून देऊ शकतो. यामध्ये पहा रेडी लॅम्प आहे, एक ग्रीन या ठिकाणी दिसत आहे आणि या ठिकाणी आपलं एक इंटर कनेक्टिंग केबल आहे. या ठिकाणी इंटरकनेक्टिंग केबल आहे या ठिकाणी जो पुढेच्या मशीनला कनेक्ट करण्यासाठी या ठिकाणी केबल आहे. नंतर आहे थंब व्हील विंडो आहे, नंतर कॅन्डिडेट्स बटन आहेत या ठिकाणी. हे जे बटन आहे ते बॅलेट युनिटचे आहेत, हे जे बटन आहेत ते बॅलेट युनिटचे आहेत. नंतर आहेत कॅन्डिडेट्स लॅम्प आहेत, या ठिकाणी प्रत्येक कॅन्डिडेटच्या समोर एक एक लॅम्प आहेत. नंतर आहे बॅलेट पेपर सेक्शन, या ठिकाणी बॅलेट पेपर लावून उमेदवाराचं चिन्ह आणि नावासहित या ठिकाणी बॅलेट पेपर चिटकवलेला असतो. त्यासमोर एक लॅम्प आहे आणि नंतर बटन आहे. पहा E V M V V PAT यंत्र हाताळताना घ्यावयाची काळजी, जे आपल्याला यावर्षी नव्याने व्ही व्ही पॅट आणि व्ही व्ही पॅट हे यंत्र देणार आहेत, हे या यंत्र हाताळताना काय काळजी घ्यायची. सूर्योदय, मध्यान्ह, सूर्यास्ताच्या वेळी सूर्याची किरणं व्ही व्ही पॅट यंत्रावर थेट पडणार नाहीत याची दक्षता घ्यायची. हे जे यंत्र आहे हे संवेदनशील आहे जास्त, त्यामुळे सूर्योदय किंवा मध्यान्ह किंवा सूर्यास्ताच्या वेळी जे किरणं आहेत, म्हणजे थोडक्यात काय तर या मशीनवरती सूर्याचे किरणं पडू द्यायचे नाहीत याची दक्षता आपण घ्यायची आहे. नंतर व्ही व्ही पॅट यंत्रावर बल्ब अथवा ट्यूबलाईट यांचा प्रकाश थेट पडणार नाही याची दक्षता घ्यावी. हे व्ही व्ही पॅट जे सेन्सर आहे हे संवेदनशील असल्यामुळे त्याच्यावरती बल्ब, ट्यूबलाईट आणि सूर्याची किरणं त्याच्यावर थेट पडणार नाहीत याची काळजी घ्यायची. नंतर E V M V V PAT यंत्र सुरू केल्यानंतर व्ही व्ही पॅट यंत्रामधून सात स्लिप जमा झाल्यानंतरच मतदानाला सुरुवात करावी. ज्या ज्यावेळेस आपण कंट्रोल युनिट बंद करणार आहोत आणि सुरू करणार आहोत त्या त्यावेळेस व्ही व्ही पॅटमध्ये सात स्लिप पडणार आहेत. सात स्लिप पडल्या म्हणजेच आपलं व्ही व्ही पॅट जे मशीन आहे ते सुरळीत कामकाज करणार आहे असा त्याचा अर्थ होतो. जर तुमच्या सात स्लिप पडल्या नाही तर काहीतरी या ठिकाणी एरर आहे हे सिद्ध होते. जर आपल्या सात स्लिप पडल्या तर मशीन व्यवस्थित आहे. मशीन व्ही व्ही पॅट पूर्ण मशीनचं जे संच आहे तो चालू केल्यानंतर चेक करते आणि त्यानुसार त्या स्लिप पडल्या जातात आणि त्या स्लिप पडल्या म्हणजेच ई व्ही एम मशीन पूर्ण मतदानासाठी व्यवस्थित आहे आणि सज्ज आहे. त्यानंतरच सात स्लिप पडल्यानंतरच आपण मतदानाला सुरुवात करायची आहे. E V M V V PAT यंत्राची वाहतूक करताना बटन ट्रान्सपोर्ट मोडवर ठेवण्यात यावी. व्ही व्ही पॅट यंत्राला ज्यावेळेस आपण वाहतूक करणार आहोत त्यावरती त्याला ट्रान्सपोर्ट मोडवरती ठेवायचं आहे. या व्ही व्ही पॅटच्या पाठीमागे एक नाब आहे, तो नाब ट्रान्सफर मोडवरती ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपण व्ही व्ही पॅटची काळजी घ्यायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण E V M V V PAT यंत्राबद्दल थोडीशी माहिती घेतलेली आहे आणि व्ही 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 पॅट यंत्र कसं हाताळायचं आणि त्याची काय काळजी घ्यायची या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत.